बिग बॉसचा हा सीझन ना खूपच चर्चेचा आहे आणि त्या चर्चेचा एक भाग म्हणजे सूरज चव्हाण. म्हणजे तो घरात इतका राडा घालतोय ना, म्हणजे बघायला ते खूपच छान वाटतंय. म्हणजे जो ते वैभव, निक्की आणि अरबाजशी गँगशी लढतोय, म्हणजे जिथं त्याला जे चुकीचा वाटेल ते चुकीचा वाटेल, जिथं बरोबर वाटेल बरोबर वाटेल. तो आता स्टँड घ्यायला पण स्टार्ट झालाय, म्हणजे तो मतं मांडायला पण स्टार्ट झालाय आणि तो टास्क मध्ये इतका उत्तम खेळतो, म्हणजे नाही तर नाहीच देणार. कॅप्टन्सी असो, नॉमिनेशन असो, तो प्रत्येक गोष्टीत लढतो आणि ते बघायला इतकं भारी वाटतंय ना. त्याची चर्चा ना सगळीकडेच आहे, म्हणजे अख्खा महाराष्ट्र त्याला आता सपोर्ट करतो. टिकटॉकच्या माध्यमातून तो फेमस होता, त्याचे फॅन्स होते. जे लॉकडाऊनचा काळ होता, ज्याच्यात टिकटॉक चालू होता, तेव्हा त्याचे खूप फॅन्स बनले आणि त्यांच्या फॅन्ससाठी हे खूपच आश्चर्यचकिताची गोष्ट होती आणि आनंदाची गोष्ट होती की सूरज चव्हाण आता बिग बॉस मराठीमध्ये येईल आणि इतका चांगला खेळ. तो बिग बॉसच्या घरात एवढा झळकतोय, तर त्याच्या फॅन्ससाठी चांगली बातमी आहेच, पण अजून एक आनंदाची बातमी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर येत्या राजाराणी या चित्रपटात सूरज चव्हाण एक महत्वाची भूमिका निभावणार आहे. राजाराणी हा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित आहे. ही एक प्रेमकथा आहे, त्याच्यात मुख्य भूमिकेत आहेत रोहन पाटील आणि वैष्णवी शिंदे. तर महत्वाची भूमिका सूरज चव्हाणची आहे की तो रोहन पाटील म्हणजे मुख्य भूमिका कलाकार जो आहे त्याचा तो मित्र म्हणजे दोस्त म्हणून दाखवणार आहे. तर सूरज चव्हाण मित्राच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण बिग बॉस मध्ये त्याला रोजच बघतो, तो जसा नडतो, त्याचे डायलॉग्स, त्याची स्टाईल वगैरे. तर जो येणारा चित्रपट आहे राजा राणी, त्यात मला त्याला बघायला खूपच आवडेल. म्हणजे त्यात त्याचे डायलॉग्स काय असतील, त्याची स्टाईल काय असेल, मी खूप एक्सायटेड आहे त्याला बघायला. तुम्ही सूरज चव्हाणला बघायला एक्सायटेड आहे का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.